Janhit TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
16 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या चडचण SBI bank दरोड्याने संपूर्ण राज्याला अक्षरशः हादरवून सोडलं होतं. तब्बल 50 किलो सोने आणि 8 कोटींहून अधिक रोकड चोरट्यांनी लंपास केली होती. पण आता या थरारक प्रकरणाचा छडा विजापूर पोलिसांनी हुशारीने लावला असून या गुन्ह्याचा मास्टरमाइंड महाराष्ट्रातील असल्याचे धक्कादायक तपशील समोर आले आहे. या प्रकरणाचा तपास स्वतः DGP Hitendra यांनी पाहिला असून त्यांनी विजापूर पोलिसांचं कौतुक करत हा तपास म्हणजे पोलिसांच्या बुद्धिमत्ता आणि चिकाटीचं उत्कृष्ट उदाहरण आहे, असं स्पष्ट सांगितलं आहे. या गुन्ह्यात सहभागी असलेले तिघे संशयित बिहारमधील असल्याचं पोलीस तपासात समोर आलं आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं राकेश कुमार शिवाजी साहनी वय 22, राजकुमार रामलाल पासवान वय 21, रक्षकुमार मदन माथो वय 21 अशी आहेत. तिघेही समस्तीपूर बिहार येथील रहिवासी आहेत. या आरोपींकडून पोलिसांनी 9.01 किलो सोने आणि 86,31,222 रुपये अशी रोख मोठी मालमत्ता जप्त केली आहे. उर्वरित सोने आणि रोकडही लवकरच पोलिसांच्या ताब्यात येईल, असा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. चोरट्यांनी दरोड्यानंतर पलायनासाठी वापरलेली कार महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील हुलजंती गावात अपघातग्रस्त झाली. गावकऱ्यांनी त्या कारला घेराव घेतला असता चालकाने पिस्तूल दाखवून धमकावले आणि चोरटे कार सोडून पळून गेले. घटनेची माहिती मिळताच तपास पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. कारमधून 888.33 ग्रॅम सोने असलेली 21 पॅकेट्स आणि 1,03,160 रुपये अशी रक्कम पोलिसांनी ताब्यात घेतली. याच हुलजंती गावात पोलिसांना एका बंद घराच्या छतावर संशयास्पद बॅग सापडली. बॅग उघडल्यावर पोलिसांच्या नजरेसमोर सुवर्णाचा खजिना उघडला. त्यात 6.54 किलो सोने आणि तब्बल 41,03,000 रुपये रोख मिळाले. तपासादरम्यान पोलिसांनी हुलजंती गावात 15 जणांकडून 1.587 किलो सोने आणि 44,25,060 रुपये जप्त केले आहेत. यातून हे स्पष्ट झालं आहे की काही गावकऱ्यांनी अपघातानंतर पडलेली रक्कम व सोने आपल्याजवळ ठेवण्याचा प्रयत्न केला होता. या संपूर्ण प्रकरणात विजापूर पोलिसांनी केवळ तांत्रिक पुरावेच नव्हे, तर CCTV footage, mobile location आणि स्थानिक माहितीदारांचा वापर करून तपास पुढे नेला.
याच तपासामुळे आज हे संपूर्ण प्रकरण उजेडात आलं आहे आणि गुन्हेगार पोलिसांच्या ताब्यात आहेत. म्हणूनच १६ सप्टेंबरला राज्याला हादरवणारा चडचण SBI बँक दरोडा प्रकरण आता निर्णायक टप्प्यावर आला आहे. बिहार महाराष्ट्र कनेक्शन असलेला हा दरोडा देशभर चर्चेचा विषय ठरला असून विजापूर पोलिसांनी दाखवलेली तपासाची कामगिरी संपूर्ण राज्यासाठी अभिमानाची बाब ठरली आहे. बुद्धिमत्ता, तंत्रज्ञान आणि चिकाटी या तिन्हीच्या जोरावर विजापूर पोलिसांनी चडचण बँक दरोडा प्रकरणाचा उलगडा करण्यात मोठं यश मिळालं आहे. अशाच अपडेट्ससाठी पाहत रहा Janhit TV News.
Janhit TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.